निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी, यशवंत, कीर्तिवंत, सामर्थ्यवान, वरदवंत, नीतिवंत, पुण्यवंत, जाणता राजा. ढोल ताशांच्या तालावर तरुणाईचा जल्लोष, नयनरम्य देखावे, डौलाने फडकणारे भगवे ध्वज, लाठीकाठी पथकाच्या मुलामुलांनी दाखवलेले चित्तथरारक खेळ, सोबत जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेवच्या स्फूर्तिदायी घोषणा अशा उत्साही वातावरणात निघालेल्या भव्य मिरवणुकीने त्र्यंबकेश्वर शहरात शिवजयंती साजरी करण्यात आली. प्रारंभ ढोल पथक, आजूबाजूला तीन पेशवाई थाटाच्या विद्युत रोषणाईने उजळलेल्या छत्र्या, जिवंत देखाव्यांचे दोन बग्गी, बैलजोडी व सोन्याचा नांगर याचबरोबर शेकडो शिवभक्तांचा जमाव या मिरवणुकीत सहभागी झाला होता. महिलांसह शेकडो कार्यकर्ते पारंपरिक वेशभूषेत व भगवे फेटे, भगवे शर्ट, भगवे टोप्या परिधान करून भगवे झेंडे घेऊन आले होते. जवळपास 1 किलोमीटर लांबीची मिरवणूक बघून साक्षात शिवशाही अवतरल्याचा भास होत होता. त्र्यंबकेश्वर येथे शिवप्रेमींनी छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ, बाल शिवाजी मावळे यांच्या वेशभूषा करत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पालखीसह संपूर्ण गावात मिरवणूक काढली. यानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. शिवजयंती दिनी शिवरायांच्या मूर्तीची महापूजा करण्यात आली. आमदार हिरामण खोसकर, दिनकर पाटील, ज्येष्ठ नेते सुरेश तात्या गंगापुत्र, बाळासाहेब सावंत, युवराज कोठुळे, शिवजयंती शहराध्यक्ष पुरुषोत्तम कडलक, तालुका अध्यक्ष मनोहर मेढे पाटील, कार्याध्यक्ष विजय वायकंडे, उपाध्यक्ष राजभाऊ चव्हाण, खजिनदार रवी वारुंगसे, सरचिटणीस गणेश चव्हाण, शहर कार्याध्यक्ष परशुराम पवार, उपाध्यक्ष प्रशांत तुंगार, खजिनदार भूषण भोई, शहर सरचिटणीस राजू श्रीमाळी, मनोज थेटे आदींच्या हस्ते श्रीफळ वाढवून सायंकाळी 7:30 वाजता भव्य मिरवणुकीस प्रारंभ झाला. मिरवणुकीत सुरुवातीला प्रारंभ ढोल पथक, त्यामागे पानाफुलांनी सजवलेल्या पालखीत छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती ठेवण्यात आली होती. त्यामागे सोन्याचा नांगर घेऊन शिवाजी महाराजांच्या वेशभूषेत रुद्रांश बाळासाहेब अडसरे, त्यामागे एका बग्गीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशभूषेत सोपान महाले, दुसऱ्या बग्गीमध्ये राजमाता जिजाऊंची वेशभूषा परिधान केलेल्या गौरी संदीप शिंदे, तर बालशिवाजीच्या पोशाखात दिनेश नाईकवाडी यांचे चिरंजीव हे चित्ररथ मिरवणुकीचे आकर्षण ठरले. प्रारंभ ढोल पथकाच्या लयबद्ध तालाने मिरवणुकीत रंगत आणली. लक्ष्मीनारायण चौकामध्ये शिवछत्रपती फाउंडेशन ग्रुपच्या वतीने शिवपूजन करून दुधाचे वाटप करण्यात आले. चौका चौकात विविध संघटना संस्थांच्या वतीने शिवपूजन करण्यात आले. पोलीस उपाधीक्षक वासुदेव देसले, पोलीस निरीक्षक बिपिन शेवाळे व त्यांच्या सहकाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.